चिमूर विधानसभा क्षेत्रात गेल्या दहा वर्षापासून भाजपाचे आमदार बंटी भांगडिया आहेत. गेल्या पाच वर्षापासून माझा विधानसभा क्षेत्र माझा परिवार म्हणून विकास सुसाट वेगाने होताना दिसून येत आहे. दरम्यान गेल्या आठ दिवसापासून ज्या ज्या गावात मूलभूत गरजा उपलब्ध पाहिजे त्या त्या मंजुरी आणत भूमिपूजन होताना दिसून येत आहे. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्यातून जास्त प्रमाणात निधी खेचून नेणारे दहा आमदार आणि त्या दहा आमदारामध्ये चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया आहेत. आजपर्यंतच्या इतिहासात आपण निधीचा जर विचार केला तर तत्कालीन आमदार व खनिकर्म मंत्री अविनाश वारजूरकर, विजय वडेट्टीवार यांच्यापेक्षा विदर्भात चिमूर विधानसभा क्षेत्रात भांगडिया हे निधी खेचून आणण्यात अव्वल नंबरवर आहेत. त्यामुळे गाव तिथे सभागृह, चारही बाजूनी विधानसभा क्षेत्रात रस्ते, घोडाझरीचं पाणी नेरी शहराला कसं मिळेल, नेरी शहरात फडणवीस लेआउटचे रस्ते, नेरी शहरात मुख्य रस्त्यांचे रुंदीकरण, बांधकाम प्रगतीपथावर, नागभीड ब्रह्मपुरी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी केलेल्या विरोधानंतर चिमूर जिल्ह्यासाठी सातत्याने प्रयत्न अशा अनेक गोष्टी प्रगतीपथावर आहेत. त्याबद्दल आमदार बंटी भांगडिया यांच्या अथक प्रयत्नातून व शुभ सावरगाव, गिरगाव, नांदेड, कन्हाळगाव आणि वलनी येथे विविध ठिकाणी विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न होत असल्याने आमदार बंटी भांगडिया यांचे विविध ठिकाणी ग्रामस्थांकडून जंगी स्वागत, सत्कार व विकास कार्याबद्दल आभार व्यक्त करत नागरिक समाधानी आहेत. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.